आषाढी यात्रेनिमित्त श्री. विठ्ठल - रुक्मिणी मातेचं शुक्रवार दिनांक 27 जूनपासून 24 तास मुखदर्शन सुरू करण्यात आलं असून 16 जुलैपर्यंत हे दर्शन सुरू असणार आहे.
दरवर्षी आषाढी यात्रेला भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता यात्रा कालावधीत चांगला मुहूर्त आणि दिवस पाहून श्रींचा पलंग काढून भाविकांना 24 तास दर्शन उपलब्ध करून देण्यात येतं. यंदाच्या वर्षी दिनांक 27 जून रोजी चांगला दिवस असल्यानं विधिवत पूजा करून श्रींचा पलंग काढण्यात आला. विठ्ठल मूर्तीच्या पाठीशी लोड तर रुक्मिणी मातेच्या मूर्तीच्या पाठीशी तक्क्या देण्यात आला आहे. यामुळं श्री. विठ्ठल - रुक्मिणी मातेचं 24 तास मुखदर्शन तर 22 तास 15 मिनिटं पददर्शन सुरू राहणार असल्याचं सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सांगितलं. श्रींचा पलंग काढल्यानं काकड आरती, पोशाख, धूपारती, शेजारती आदी राजोपचार बंद होऊन नित्यपूजा, महानैवेद्य आणि गंधाक्षता हे रोजोपचार सुरू राहतील. दिनांक 16 जुलै अर्थात प्रक्षाळ पूजेपर्यंत 24 तास दर्शन उपलब्ध राहणार आहे. श्रींचा पलंग काढताना मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, सदस्या शकुंतलाताई नडगिरे, ॲडव्होकेट माधवीताई निगडे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक मनोज श्रोत्री, विभाग प्रमुख संजय कोकीळ, अतुल बक्षी तसंच पौरोहित्य करणारे कर्मचारी यांची उपस्थिती होती.